ती भांडी वाटप झाली, दोनशे महिलांना झाली, काय काय जण माणगावमध्ये भांडी वाटप झाली, तेव्हा नाही थांबवलं. मग ह्या कार्यक्रम का थांबवलात? गोर गरीब आज गाडी भाडं उठतात दीडशे दोनशे रुपये, काय काय जण रजा काढून आले, फुकट कामाचा खोळंबा करून यासाठी आलेत का एवढ्या लांब? त्यांची नुकसानाची भरपाई कोण देणार? एवढ्या लांबून लांबून लोक आले, तळा बिळा ह्या साईडून लोक आलेत, ठीक आहे, फुकटचे आलेत का इथे? तुम्ही आता देताय मग का बंद करताय? एवढ्या या सहाशे सातशे लोक इथे उपस्थित आहेत, ती बिनकामाची आहेत का?
आज इंदापूरमध्ये शिवसेना पक्षातर्फे शिवसेना आपल्या दारी या कार्यक्रमाअंतर्गत शासनाच्या विविध कल्याणकारी योजना या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा कार्यक्रम होता. पण या कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अडथळा निर्माण केला आणि आमच्या मतदारसंघामध्ये कोणत्याही प्रकारचे असे कार्यक्रम शिवसेनेतर्फे होता कामा नये यासाठी प्रयत्न केले असा आरोप शिवसेनेने केलेला आहे.
नक्की काय घटना झालेली आहे, काय प्रॉब्लेम झालाय?
महाराष्ट्र राज्याचे मंत्री नामदार भरतशेठ गोगावले साहेब व युवा नेते विकास शेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना आपल्या दारी या उपक्रमांतर्गत दक्षिण रायगड जिल्ह्यामध्ये प्रत्येक गाववाडी वस्तीवर ही योजना राबवण्यात येत आहेत. विविध योजनांच्या माध्यमातून या गाववाडी वस्तीवरील नागरिकांना विविध योजनांचा लाभ देण्यात येत आहे आणि याच उपक्रमांतर्गत विविध लाभाचं वितरण या ठिकाणी इंदापूरमध्ये आम्ही शिवसेनेच्या वतीने आयोजित केलं होतं. पण काही विरोधक विरोधक नेत्यांनी त्या ठिकाणी कामगार विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांवर दबाव टाकून या ही हा जो लाभा लाभ वितरणाचा कार्यक्रम होता त्यामध्ये खोडा घातलाय. मी सर्वप्रथम शिवसेनेच्या वतीनं या या त्यांच्या कृत्याचा जाहीर निषेध व्यक्त करतो.
खासदार आणि या मतदारसंघाच्या आमदार आणि मंत्री यांनी या ठिकाणी कार्यक्रम होऊ नये म्हणून खोडा घातलेला आहे. माझं कुटुंब माझी जबाबदारी, माझाच फोटो लागला पाहिजे, माझ्या पप्पांचाच फोटो लागला पाहिजे, इतर कोणाचे फोटो लागले का त्याच्या पोटात दुखतो. आणि राय या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये आदरणीय नामदार भरतशेठ गोगावले यांची वाढलेली लोकप्रियता पाहून त्यांना फार या ठिकाणी पोटदुखी झालेली आहे, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहेत. आणि भविष्य कालावधीमध्ये या ठिकाणी राष्ट्रवादीला या ठिकाणी या ठिकाणी त्याला जा या ठिकाणी त्याला नक्कीच लोक जाब विचारतील. आणि म्हणून मी सांगेन की फक्त स्वतःपुरतं कुटुंब घेऊन अशा प्रकारे वागणाऱ्या खासदारांना आणि मंत्र्यांना आमचं शिवसेनेच्या माध्यमातून आव्हान आहे की अशा प्रकारे तुम्ही कराल तर फार काय दिवस टिकणार नाही. भविष्य कालावधीमध्ये निवडणुकीमध्ये याचा तुम्हाला आम्ही धडा शिकूच.
निघाले, मी बिरवाडीमधून आलेले आणि आज जर हे शिवसेनेच्या माध्यमातून ह्या उपक्रम राबवत असतील तर मग विरोधकांच्या पोटात का दुखावं? आणि विरोधकांनी ह्या महिलांनी आज इथे येऊन काय करावं? सकाळी उठल्यापासून मुलाबालांना घरी ठेवून आलेली आहेत महिला मंडळ, मग त्यांनी आता काय करावं? आता बिना लाभ घेतल्याशिवाय जायचं. मग हा लाभ जर मिळत नसेल तर मग विरोधकांना काय करायचं? आणि येत्या काळामध्ये जेव्हा इलेक्शन येईल तेव्हा आम्ही पण विरोधकांना बघून घेऊ मग.